आज आपण पाहणार आहोत झटपट लवकर असा कुठल्याही नंबरचा टेबल कसा तयार करायचा किंवा कुठल्याही नंबरचा मराठीमध्ये पाढा कसा तयार करायचा हे आपण सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. पहिल्यांदा पाहूया आपण ट्वेल्वचा टेबल. ट्वेल्व घेतले. आता <clears throat> उजव्या साईडला राईट हँडला आहे टू. मग प्रत्येक वेळेस two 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 add करत जायचे. आता इथे आहे two, two plus two four, four plus two six, six plus two eight, eight plus two ten. आता इथे टेन आले, टू डिजिट नंबर आला, मग टू डिजिटचा फक्त झिरो द्यायचा. तो इकडचा वन आहे राईट हँडचा, टेन प्लसचा येतो, त्याचा डॉट द्यायचा. परत zero plus two two, two plus two four, four plus two six, six plus two eight, eight plus two ten. Again two डिजिटमध्ये number आला, झिरो द्यायचा, वन कॅरी आहे त्याचा डॉट द्यायचा. आता लेफ्ट हँड साईडला सेम, डाव्या साईडला वन ॲड करायचा, one plus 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 करत राहायचा. One plus one two, two plus one three, three plus one four, four plus one five, five. आणि आपण इथे कॅरीचा एक डॉट दिला होता, तो आता या फाईव्हमध्ये ॲड करायचा. Five plus one six, six plus one seven, seven plus one eight, eight plus one nine, nine plus one ten. आता इकडे टू डिजिट नंबर आहे तसंच लिहायचा. टेन प्लस वन इलेवन आणि इलेवन प्लस हा कॅरीचा वन, ट्वेल्व झाला. दोन मिनटात ट्वेल्वचा टेबल तयार. नेक्स्ट अजून एक पाहूया, ट्वेंटी फोरचा पाहायचा. चालेल, ट्वेंटी फोर. नेक्स्ट आता इकडे आहे फोर, फोर ॲड करत राहायचा. Four plus four eight, eight plus four twelve, ट्वेल्वचा to लिहायचा, वन कॅरी द्यायचा. Four plus two plus four six, six plus four ten, टेनचा carry zero लिहायचा, वन कॅरी द्यायचा.
Zero plus four four, four plus four eight, eight plus four twelve. Again ट्वेल्वचा to लिहायचा, वन कॅरी द्यायचा टू डिजिट नंबर आल्यानंतर. Two plus four six, six plus four ten, टेनचा zero द्यायचा, वनचा डॉट, कॅरीचा डॉट द्यायचा. नेक्स्ट आता राईट लेफ्ट हँड साईडला आहे टू, मग प्रत्येक नंबरमध्ये two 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 add करायचा. Two plus two four, four plus two six आणि सिक्स आणि हा कॅरीचा one, seven, seven plus two nine, nine plus two eleven आणि कॅरीचा one, twelve, twelve plus two fourteen, fourteen plus two sixteen, sixteen plus two seventeen, eighteen आणि ह्या कॅरीचा one, nineteen, nineteen plus two twenty one, twenty one plus two twenty three आणि कॅरीचा वन, ट्वेंटी फोर. अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने फास्टमध्ये आपण टेबल तयार केला. आता कोणताही टेबल घ्या तुम्ही, या पद्धतीने तुम्ही तयार करू शकता. तर जो लेफ्ट हँडला जो राईट हँडला नंबर आहे तो प्रत्येक वेळेस त्या येणाऱ्या नंबरमध्ये ॲड करायचा. टू डिजिटमध्ये नंबर आला, युनिट प्लेसचा नंबर लिहायचा, टेन प्लेसचा वन कॅरी द्यायचा. लेफ्ट हँडला जो नंबर आहे तो प्रत्येक वेळेस ॲड करत राहायचा, जिथे कॅरी असेल तिथे कॅरीसुद्धा ॲड करत राहायचा. अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने पटकन आपण पाढा तयार करू शकतो, म्हणजेच कुठलाही टेबल तयार करता येतो.